गोष्ट तर कल्याण डोंबिवलीमध्ये जे काल 3 नगरसेवक गेले होते, हा कालचा दिवस हा आपल्यासाठी ऑथेंटिक आहे, पण ते 1.5-2 वर्षापूर्वीच गेलेले होते. नंबर 1. नंबर 2, आता गणेश नाईकांनी काय स्टेटमेंट द्यावी तो त्यांचा अधिकार आहे. गणेश नाईकांनी काय स्टेटमेंट द्यावं त्यांचा अधिकार आहे. माझी आपल्या माध्यमातून एकच विनंती आहे, ते गेल्याने काँग्रेस पक्षाला कुठलाही नुकसान होणार नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये काँग्रेस पक्ष हा किंग मेकर असेल, या आपल्या माध्यमातून मी सांगतो. जसं तुम्ही प्रश्न उपस्थित केला की ते गेलं म्हणजे आज ते आपल्याकडे शरीराने होते, मनाने कधीच नव्हते. आणि काल ह्या बाबतीची पूर्ण माहिती, आता जिल्हा अध्यक्षांची तब्येत बरी नाही आहे, पण त्यांनी काल रीतसर एका वाहिनीला चॅनलला त्यांनी बाईट दिलेली आहे. बाकी तुम्ही जर विचारलं त्यांचा म्हणजे पक्षाला काही नुकसान होणार नाही काय नाही ते साहेब बघा, काल तुम्ही बघितलं असेल त्या तिघांच्या अतिरिक्त चौथा एक ती लेडीज होती कोणतरी, पण कार्यकर्त्यांचा असा लवाजवा काय ते दिसलेला नाही.
पण आता येणाऱ्या स्थानिक
जसं आपण पक्षप्रवेश बघतो तसा तो दिसलेला नाही आहे. आणि जसं तुम्ही बोलल्याप्रमाणे कल्याण डोंबिवली त्यांचे लागून वाढ होते, त्यांचे ते बोलतात की प्रेशर आहे आमच्यावरती. ते खाजगीत पण आम्हाला बोलले की आम्ही मनापासून गेलेलो नाही आहे, पण एकदा ते गेले, पट्टा घातला, ते आता भाजपवासी झाले, त्यांना त्यांचा लकलाभ. पण काँग्रेस पक्षाने त्यांना आजपर्यंत 3-3 वेळा नगरसेवक दिलं, मोठमोठी पदं भूषवली त्यांनी काँग्रेस पक्षाबद्दल. आणि आता काँग्रेस पक्षाच्या न राहण्याचं त्यांचं आम्हाला म्हणजे त्याचे आम्हाला काही नुकसान होणार नाही आहे, याची आम्हाला जिल्हाधिकारी काल बोलले त्या विषयावरती.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तुमची तेवढी ताकद आहे का? आता तुम्ही कशा पद्धतीने, कारण आता भाजप बोलते की फक्त भाजपचा तिकडा महापौर बसणार, मग तुम्ही कसे लढाल?
भाजप इलेक्शनच्या आधीच कशी काय घोषित होते?
बघा, एक ऐका, एक लक्षात घ्या, 2014 साली BJPतला तुम्हाला बघितलं असेल त्यांचं संख्याबळ काय होतं महापालिकेमध्ये, 4 BJP बाकी शिवसेनेच्या मांडीवर बसून ते सत्तेमध्ये यायचे.
ती जनता ठरवणार येते.
येणारा काळ ठरवेल ज्या पद्धतीने इलेक्शन निवडणूक आयोग जी धांदलीबाजी करतोय आणि त्याचा आम्ही त्या दिवशी तीव्र निषेध केला मोर्चाच्या माध्यमातून. आमची प्रामाणिक इच्छा आहे की यांनी बॅलेट पेपर निवडणूक घेऊन दाखवावी, यांचा एवढा कॉन्फिडन्स आहे ना, यांचा महापौर बसणार आहे. आमची चॅलेंज आहे की यांनी बॅलेट पेपर निवडणूक घेऊन दाखवावा, जनता त्यांना त्यांची जागा दाखवेल.
जे त्यांनी आरोप केलेत बिनबुडाचे आरोप आहेत सगळे त्यांचे. आणि जे 3 नगरसेवक गेले ते आधीच जाणार होते, त्यांना जायला उशीर झाला. त्यांची तयारी तर 1.5 वर्ष आधीच झाली होती. पण आता कसं आहे, प्रदेशाध्यक्ष त्यांच्या डोंबिवलीतच झाल्यामुळे प्रदेशाध्यक्षांनी जर डोंबिवलीचीच लोकं त्यांच्याकडे घेतली नाही तर बाकीच्या महाराष्ट्रातली लोकं कुठून येतील हे दाखवण्यासाठी केलेला त्यांचा केविलवाणा प्रयत्न. आणि तुम्ही म्हणताय जसं की आपले हे काय नाव यार त्याचं, केणे, ज्याचं नाव नाही आठवण राहत त्याच्या आरोपांना आम्ही कुठे लक्ष देणार? ज्याने काय काम, त्यांनी जे आमच्या आमदारांवर टीका केली आहे त्यांच्यावर टीका करण्यासाठी सूर्याला दिवा दाखवण्यासारखी टीका आहे ती.
आमदारावरती त्यांनी टीका केलेली आहे.
आपण दोन टाईपची माणसं असतात, एक स्वतःचे कर्तृत्व आणि स्वतःला सिद्ध करत असतात आणि एक असतात संतोष केनेसारखी, ज्याच्या त्याच्याकडे बोट करत असतात पण ते कधीच स्वतःला सिद्ध करू शकत नाही.
महापालिकेच्या निवडणूक.
खंत आहे, ही खूप मोठी खंत आहे की प्रत्येक निवडणुकीच्या आधीच हे कसे काय घोषित करू शकतात की आमची सत्ता येईल, आमचा महापौर बसेल, आमचा पंतप्रधान येईल, आमचा मुख्यमंत्री येईल. हा ह्यांच्याकडे ते वोट चोरीचा जे ह्यांच्याकडे प्लान आहे ना, त्याप्रमाणे एकदम फिट असतात, टाईट असतात की आम्ही जिंकतोय, माहिती आहे आपल्याला तर वोटच चोरी करायची आहे, कुठे लोकांमध्ये जायचंय.